ही माझी मैत्रीण खूपच हुशार, टॉपर आणि आम्हाला हेवा वाटणारी अशी आमची मैत्रीण होती. आज पण तिचं कौतुक आहे, अभिमान आहे तिचा आज पण आम्हाला.
Thank you.
खरंच अभिमान आहे तुझा. इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघते, कशी करते का एवढं सो इतकं कसं कसं राहिलं तुझं आणि कडू.
तर आता वाजले आहेत संध्याकाळचे सहा आणि मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे. माझी बालमैत्रीण जी आहे ना, म्हणजे आम्ही पहिलीपासून सोबत होतो आणि ती ह्याच शहरामध्ये राहते, तर तिच्याकडे जायचं आहे हळदी कुंकवाला. तिने बोलवलं आहे. आधी एका ठिकाणी जाऊन आली मी, तुम्ही बघितलं, पण खूप धावपळीने गेली कारण आहे ना पार्लरमध्येच होती, त्याच्यामुळे जास्त असं तयारी करायला काही वेळ मिळाला नाही. नुसतंच नॉर्मल मी लिपस्टिक लावून घेतलेली आहे, नाहीतर मी विषय विचार केला होता तुमच्यासोबत मस्तपैकी मेकअप करून जाईल म्हटलं, लाईट मेकअप, आणि तो मेकअप तुमच्यासोबत शेअर करेल असा विचार केला होता, पण काही वेळ नाही आता. आणि तुम्ही बघताय की सहा वाजून गेलेले आहे आणि आधी जे कॉलनीमध्ये एका ठिकाणी बोलवलं होतं ना, तिथं मी जाऊन आली हळदी कुंकवाला, कारण आहे ना पार्लरमध्ये क्लायंट पण चालूच होते, आयब्रोज वगैरे असं सगळं चालूच होतं दुपारपासून, त्याच्यामुळे वेळ मिळाला नाही. आणि बाकीचे घरातले कामं थोडेसे राहिलेले आहेत, आल्यावर स्वयंपाक वगैरे करायचा आहे अजून. तर चला मग निघते, माझ्यासोबत कृष्णा येते आणि ती तिकडं तयार होते. पण कृष्णा, हाय कृष्णा.
हाय.
तर ती ती पण तिकडे तयार होते, ती आताच आली ट्युशनमधून. आणि चला मग निघते आणि तुम्हाला दाखवते माझ्या बालमैत्रिणीसोबत तुम्हा तुमची पण भेट घालून देते. तर चला मग. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आणि तिथं आम्ही सगळ्या मैत्रिणींनी सरबत पार्टी केली आणि त्याच्याच नंतर मग दिवसभर पार्लरमध्ये होती आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजता म्हणजे एकाच दिवशी दिवसाचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. आणि तोच म्हटलं कालचा व्हिडिओ कसं जास्त मोठा होऊन जाईल, त्याच्यासाठी मग हा आज दुसरा व्लॉग टाकला आहे मी, पण व्हिडिओ एकाच दिवसाचा आहे. हे मैत्रिणीचं घर आहे माझ्या. चला मावशी,
चला चला.
चपला कुठे? इथल्या इथं राहते ती अंमळनेरमध्येच, आणि खूप वर्षानंतर भेटते म्हणजे मी तिला.
केव्हाची वाट पाहते तुझी, किती उशीर केला तू.
हाय. वाव, मस्त सजवलं ग, बापरे, एकदम छान डेकोरेशन केलं.
हो ना, बघ ये. ये, तुझी मैत्रीण आहे, थोडीशी तुला शोभले पाहिजे ना, तू किती करते. या या या.
बापरे,
बघ तुझ्या बाई म्हणून तुला म्हटलं थांब म्हटलं.
अरे वा वा, काय छान मस्त ठेवलंय गं.
हिनं तेच म्हटली तुला.
तर ही आहे माझी बालमैत्रीण आणि तिचं नाव आहे कामिनी. आणि ती ना योगा क्लासेस वगैरे पण घेते. जर तुम्हाला कोणाला जॉईन करायचे असतील तर तुम्ही करू शकता नक्कीच तिच्याकडे. आणि आता इकडं तिच्याकडे बाकीच्या पण महिला आलेल्या होत्या ना हळदी कुंकवासाठी, मग मी म्हटलं चला तुला थोडीशी मदत करते. आणि किती दिवसानंतर आम्ही भेटतोय दोघीजणी, पण बिलकुल असं वाटलं नाही की आता म्हणजे एवढ्या दिवसानंतर भेटल्यावर काय बोलणार आहे किंवा काय, असं म्हणजे बिलकुल जाणवलं नाही. लहानपणाच्या मैत्रिणीला एवढ्या वर्षानंतर भेटल्यानंतर पण आज पण तीच फिलिंग येत होती की मी माझ्या छोट्याशा मैत्रिणीलाच भेटलेली आहे बा असं.
तिचं नाव काय तिथे जज होती, तिचं नाव काय आहे
आहेत पाटील, योगेश्री पाटील.
काय
योगेश ती योगाच्या आली होती ना
हा
इकडे इकडे, नाव काय तुझं?
परे हे जज म्हणून आली होती
साहित्य अमित पवार.
हो का, कोणत्या स्टँडर्डला आहे तू?
योगाची स्पर्धा घेतली
फर्स्ट.
तुम्ही शेवटचे आहे.
कोणत्या स्कूलला?
स्वामी विवेकानंद.
हो का.
कोणाचं झालं लग्न? पुतणीचं झालं ना?
तू बस खाऊन घे, मी देते तू पण धावपळ करत असते तुला अशी.
पत्रिका टाकलेली होती तर कोणीच आलं नाही. नाही, फेसबुकला फोटो पाहिल्यावर समजलं.
ये बस.
अगं लांब यायला गेलेली होती ना.
अगं राहू दे ना, ती माझी बालमैत्रीण आहे बरं का.
फिरायला गेली होती.
आल्याला कामाला लागली. घ्या ना, गहू येत ना, तेलकट नाही
हा असं ना.
अगं हा?
अजिबात.
माझं झालं, माझं झालं, जेवण झालं माझं.
गहू हे भाजलेले, पार्सल घेऊन जा.
हा, पार्सल
हा अहो घ्या ना, एकदम भारी आयटम आहे आपला.
काय?
मी माझं पार्सल घेऊन येते, फोन घेऊन घरी.
घ्या घ्या. ते गहू फोडायचे नाही का आपण भिजवून
मला पॅक करून दे, मी
हा, घरी केली
शिजवून.
पॅक करून दे म्हणताय ते.
हो
अरे वा.
तुम्ही घेतले?
हो ना.
घेतली नाही ना, मला देऊन द्या.
हा परत कशाला मग तेलकट
कंपनी दिली मी.
नाही, घरीच फोडले तिने, घरी फोडले तिने.
नाही काही नाही. कॉलेजच्यावर पण मिळतात ते, घरी पण फोडतो.
हा.
असे गहू केले तिने नाश्त्यासाठी.
घरी एकदम आम्ही एवढे चांगले कुठल्या.
आणि ह्या सगळ्या तिच्या मैत्रिणी आहेत आणि ते तिला शुभेच्छा देत आहेत सगळ्याजण, कारण आहे ना ती आता सध्या पतंजली महिला योग तालुका प्रभारी झालेली आहे अमळनेर तालुक्याची, आणि त्याच्यासाठी सगळ्याजण तिला शुभेच्छा देत होत्या. आणि इन शॉर्टमध्ये तुम्हाला तिचं घराचा टूर मी करवते. खूप मोठं घर आहे, म्हणजे खाली वरती असं दोन तीन ताल तिचं घर आहे.
शॉप आहे.
नाही, बजाजचं एजन्सी पाच सात आठ वर्ष झाले.
एजन्सी घेतली. हा हा.
हा बाई,
बापरे, किती मोठं आहे गं बाई.
कशी आवरते ही, एवढं मोठं घर आहे तिचं, खूप मोठं घर आहे डायरेक्ट.
हो ना गं, किती मोठं आहे गं. हे दार
कशी आवरत असेल एवढं सगळं.
मुलं धरून आम्ही मोठे तिघच आहे.
सासरे का? सासरे का? हो का? हे कोणाचं आहे? हे आहे का?
इथून घ्या.
हॅलो.
ए तिला घे ग ब्लॉग मध्ये.
परत परत एकदा परत.
थांब थांब, हा ठीक आहे, तिची काय तुला करायचं करून दे.
लावून घे का थोडं. सायू तयारी कर ग. बघ आंटी ना मस्त व्हिडिओ काढते, ती माझी बालमैत्रीण आहे, इंस्टाग्रामचे व्हिडिओ काढते छान, खूप मस्त ब्युटिशियन पण आहे ती.
हो ना, ना ना. हो का ग? हा, अरे वा वा.
या
अरे वा.
तिचं मंडळाचं नाव आहे.
आता मराठा मंडळात जास्तीत जास्त महिला आण बरं का ह्यावेळेस एक परवा.
हो ना, आमचं कॉर्नर आहे इथला.
का ग? परवा जास्तीत जास्त महिला आण.
हा मराठा समाजाच्या हळदी कुंकवाला ये आणि मेंबर हो.
हा
या आमच्या खजिनदार आहेत मराठा समाजाच्या.
हा हा का आपल्या मराठा मंडळात ये तीस तारखेला ये.
कुठं राहता या?
बोलू आपण भात
डेकोरेशन पण किती छान केलंय पहा तिने हे सगळं. हे छोटे छोटे हे तिथं हे पण छोटेस खलबत्ता, हे इकडं छोटस
या मग काळजी घ्या. त्याला रुमाल बांधला मग थंड वगैरे असं नको केला.
असं, हे छोटस मस्त घट्या, हे चूल,
देऊ रुमाल त्याला. मारणार नाही तो, बदमाश आहे ते.
हार्ट शेप हे उकळ,
सांगत होती
आणि हे पण खूप छान डेकोरेशन केलंय असं सगळं. इकडे वरवंट आहे, पाटा वरवंट.
हो,
मस्त केलंय डेकोरेशन. आणि हा एंट्रन्स आहे तिचा, इकडून पायऱ्या चढल्यानंतर
रांगोळी बिंगोळी.
इकडून असं एंट्रन्स एंट्री केल्यानंतर आहे ना डायरेक्ट असं समोर हे असं एंट्रन्स ठेवलाय तिने.
चला इथे पहिल्यांदा आल्या नेमकं दादा येत होते. नाही
असं नाही दाखवायचं.
मला वांदे विसरून गेली.
गडबडीत होऊन झालं.
जास्त आनंदाच्या भरात, जास्त आनंदाच्या भरात, नाही, मैत्रिणी वगैरे भेटल्या ना आपल्या जास्त जवळ कोणी भेटलं ना.
घेऊन गेली.
आनंदाच्या भरामध्ये असंच होतं.
काय माझ्या मैत्रिणीला इतक्या लांबून आली.
मिठी मारून दे पहिले.
शर्मिला, मी
ती माझी बालमैत्रीण आहे, म्हणजे आम्ही
किती दिवसांनी भेटलो.
मला
पहिलीपासूनच्या सोबत आहे दोघी जणी, आणि आता इथलं एका शहरात असून पण आम्ही भेट होत नाही आमच्या, असं होऊन जातो.
आपलं आपलं एकटा पण केलं तरी चालेल ना, काही लोकांच्या
खरंच ना, आता आज फायनली इतक्या लांबून आली तर खूप आनंद आहे त्या गोष्टीचा.
तू पण ये कधीतरी घरी.
हो ना ग, यायचंय मला तुझ्याकडे खरंच, खास वेळ द्यायचा मी येईल तुझ्याकडे.
तिला पण सांगते मी, ही पण येईल, तुम्ही दोघे बसून घेऊ.
चल, यशाला पण घेऊन आले असते ना.
अगं तो नाही म्हणत, तो खेळत होता ना,
नाही का?
माझ्या लग्नामध्ये करायचं बरं का.
नाटकं करत होता.
हा बोला.
तसं करू आपण.
आणि तिच्याकडे ना हे सगळे पितळीचे तांब्याचे जे भांडे युनिक वस्तूंसाठी तिने असं छोटंसं कपाट केलेलं आहे, तर ते मला तुम्हाला दाखवायला खूप आवडेल. तर मी हक्काने तिच्या घरातले सगळ्या वस्तू वगैरे सगळं पाहत होती.
ए, असं
असं माझ्याकडे पण आहे बरं, ते असं याच्यात खिचडी करते मी माझ्याकडे.
हो ना. हा डेक अगं वरण करायचं तिथं पहिलं बाया.
वरण पहिले बाया वरण करायच्या, माझ्या सासूकडे त्याला भरत्या म्हणायचं आमच्याकडे भरती.
हा वरण करायचं. हा हा ना.
हे मातीचं भांड कुठून घेतलं ग तू?
हो
ते भटूर वेगळं,
कुठून घेतलं?
आहे ना इथं धुळे रोडला विकायला आले होते मागे.
याला काहीतरी म्हणतात ना आणखी, याला काहीतरी वेगळं म्हणतात.
अरे यार मला घ्यायचंय ते.
भटूर असा गोल राहतो माझ्या इकडे आहे ना.
बरं चालेल, तुला मी फोन करेल, मी घेऊन ठेवेल तुझ्यासाठी.
हा ना, याला काहीतरी म्हणतात ना, मला
मी घेऊन ठेवेल.
हे पण सगळं छान पितळीचं कलेक्शन
येत नाही त्याचं नाव आता.
डेक म्हणतात ना ग.
नाही ना ग, डेग नाही म्हणत त्याला, डेग
मस्त ठेवलंय.
डेक मध्ये तांब्याची हे डेकचाच शेप आहे हे
नाही म्हणतात, वरई का काहीतरी म्हणतात याला, वरई, वरई म्हणतात, वरई वरई म्हणतात याला.
पण वरण करता एवढं माहिती आहे मला.
वरई का भटुराचं घेतले घेतले.
नाही, भटूर गोल असतं ना मडक्यासारखं.
गहू घालले घेतले.
नाही घेतलं.
हा.
तिथे घरात कामच.
राहून जाईल टाइम, कोणाचा मोबाईल घेऊन जाईल मी.
छान आहे का हे ब्लाऊज? याच्यावर आलेलं आहे का मॅच?
ए पाणीपुरी
छान आहे, मस्त वाटलं, परफेक्ट
याची रेसिपी पाठव मला.
ती पाणीपुरी ए मी ही पाणीपुरी केली बघा ताई, तुमच्याकडे करतात ना तशी.
झाला.
तिळीचे लाडू घेत होतो, तिळीचे लाडू विसरून गेली काही द्यायचं.
हा, घ्या घ्या.
मी आज डबा शोधत होते, तिळीचे लाडू संपलेले होते, बघ इथे मिळाले.
तू घेतला का?
घ्या ना, घ्या ना, घेऊन जा ना, अजून घेऊन जा.
माझ्याकडे आहे. घ्या. तुला आवडतं? मला आवड.
ही माझी मैत्रीण खूपच हुशार, टॉपर आणि आम्हाला हेवा वाटणारी अशी आमची मैत्रीण होती. आज पण तिचं कौतुक आहे, अभिमान आहे तिचा आज पण आम्हाला.
Thank you.
खरंच अभिमान आहे तुझा. इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघते कशी करते का एवढं सो इतकं चकचक कसं राहतं तिचं आणि केवढं किचन चकचक करते. अगं इंस्टाग्रामला सगळं किचन असं चकचक करतं तिचं.
काय करते सवय ती.
प्रीती म्हणून करजो, फॉलो करजो इंस्टाग्रामला.
हा.
काय
हिला मी सांगते ना, Marathi Priti.
Marathi Priti special.
हिला मी म्हणायची ना, म्हटलं अगं माझा एक नंबर यायचा म्हटलं, म्हणजे अशी चांगली होती म्हटलं, मी अभ्यासात हुशार होती. म्हणे काही पण सांगते का. तिचे पप्पा बी तेच म्हणे, म्हणे तो दूध ठेवलेलं राहतं म्हणे गॅसवर, ते विसरून जाते म्हणे, टॉपर होते का म्हणे तू.
नाही नाही नाही, हिचं अशी छान कट राहायची इथपर्यंत केस, तिचे केस आता पण छानच आहेत मस्त.
हा,
म्हणजे तिचं हेवाच वाटायचं आम्हाला, इतकी हे होती ती मुलगी. म्हणजे ते दिवस खरंच सुंदर होते, खूप दिवस होते, खूप खूप मस्त बालपण
खूप छान दिवस होते, खेळायला पण खूप एन्जॉय करायचो आपण मस्त.
मग आता पण येत जा दर संडेला, एक संडेला तू मावशी आमच्याकडे येत जा.
होतं. अगं मला खूप वाटतं की माझी एक बालमैत्रीण गावात असून मी तिला भेटायला जात नाही आता.
अगं मी पण हिला बऱ्याचदा म्हणते, आता कॉलनीमधल्या बायांना पण बाई म्हटलं इथंच राहते माझी मैत्रीण, लहानपणापासून सोबत आहे, पण आम्ही जात नाही म्हटलं एकमेकाच्या घरी.
ते तर म्हणून मी आज खास म्हटलं बाई मला हे वहिनी पण कधीची म्हणजे इथं राहायला आलं सात वर्ष झाले मला, या वहिनीला आणलं जात नव्हतं घरी.
हो ना,
आज निमित्ताने खास म्हटलं दादा म्हटलं वहिनीला आणायचंच आहे.
आज आला आहे आम्हाला बी तीन वर्ष झाले इथे येऊन.
हो ना. जा, तुला पण घेते मी व्लॉग मध्ये.
हाय हाय शालू.
हाय का हाय
हाय बेटा, तू छान तयार झाली का मस्त.
हाय.
हाय पिल्लू, तुझं नाव काय आहे?
सांगा नाव सांगा.
सांग तुझं नाव.
चालेल.
बरं तू मागे जा, तुझं फ्रॉक पूर्ण दाखव.
असं गोल फिर छान पैकी. हा
ओहो मस्त ग मस्त, छान छान. तुझी तुझी तयारी केली तू बाई ग, किती गुड गर्ल आहे.
हो.
कितवीला आहे तू?
बस.
अरे वा. <laughs> बघ ग, तुझी तिची तयारी करून घेतली तिने.
हो ना.
<laughs> हा मग.
मेकअप करायला आवडतो आम्हाला. हा.
मला तर लहानपणापासून आवडत पण.
तर असं गेली होती मी माझ्या बालपणाच्या मैत्रिणीकडे आणि खूप छान वाटलं तिच्याकडे जाऊन. आणि घरी आली, स्वयंपाक वगैरे केला, सगळं आवरलं, दहा वाजले आणि त्याच्यानंतर आता मग चिप्स करायला घेतलेले आहेत मी. पण मग हा व्हिडिओ आहे ना खूप मोठा होऊन गेला असता, त्याच्यामुळे मग मी सेकंड पार्ट तुम्हाला टाकणार आहे, तो पण व्हिडिओ नक्की पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. बाय.